बाळू काळू, अरे बाळू, किती वेळ झालं उभारलो आपण. घाम आला लागा, गाडी ना गेली, आपल्याला वाऱ्याला जायचंय. कंटाळलो बघ मित्र, गाडी नाही ना गेली इथं. कसं आता
काय माझं तर पाय दुखा लागलं बघा, कंटाळू बिन असलं गाव असतंय का काही, एक वाण नाही ना काय नाही.
माझ लय पाय दुखायला थोडे.
गावाला काय एक सुद्धा गाड्या नाही त्या गावाला.
हे उगाच आलो राव आपण इकडे, कंटाळून गेला राव जीव.
हा काय तर गाड्या मिळते म्हणून आलो इकडं आपण.
बसा बाबा खाली.
आली आली गाडी आली गाडी आली गाडी आली. वा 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 गाडी आली गाडी आली.
अरे आली आली गाडी गाडी आली गाडी आली गाडी आली. थांबा.
अं.
तुम्ही विचारायचं. हो थांबा थांबा,
आता आम- आमच्या मागे प-
हो थांबा थांबा थांबा.
थांबा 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 थांबा, कुठं चालला हो?
पुढं वैरागला चाललोय हो.
आम्हाला यायचंय हो.
लय वेळ झालं हो, वाट बघता हो, गाडीची नाही गेले हो, पाय दुखायले उभा राहून.
न्या हो न्या.
नेतो पण तिकीट द्यावं लागेल.
हा देतो देतो देतो, तिकीट देतो, लगेच जातो.
हा तिकीट देतो, तिकीट देतो आम्ही.
चला बसा मग, चला.
चला चला
उघडा हो.
हा, लगेच.
आह. काय राव पाय दुखा लागलं राव, गाव आहे का असलं?
म्हणून
कसं काय आलता इकडे तुम्ही?
काय त्या पाहुण्याचा कार्यक्रम होता आणि आला हो आम्ही राव, आणि काय
हा
दोन तास झालो उभा राहू आम्ही, ये गाडी आली नाही आम्हाला.
इकडं असंच आहे, पण आता इथं तिकीट द्यावं लागतं. हा, उतरल्या उतरल्या.
नाही नाही देतो देतो.
तिकीट देता की राव, आम्ही नाही म्हणलं का तुम्हाला?
चला मग चला.
तुम्ही आम्हाला सोडा तर आम्ही तिकीट देतो तुम्हाला बघा.
चला चला, ओके. चला, आलं बघा तुमचं गाव.
आलं का?
आलं वैराग. गाडी साईडला घेतो.
बर बर, चालतं चालतं. लय चांगलं काम केलं बरं पाहुणं तुम्ही, आम्हाला मदत केली अहो तुम्ही.
होय, चांगलं केलं की. उतरा.
हो,
उतरायचं का?
हा, उतरा उतरा.
लय मदत केली बा तुम्ही.
होय, सगळं खरं आहे तुमचं, पण तिकीट देऊन जावं आम्हाला.
आम्ही का ना इथं बसलो असतो बघा.
तिकीट देऊन जावं पाहुणं.
तिकीट होय देतो की,
हो,
हा हा.
बोलणं केल्यासारखं आम्ही तुम्हाला देणार की तिकीट.
तुम्हाला
असं कसं?
नाही फसवत हो तसं बघा, आम्ही लय चांगली माणसं हो, असं नाही फसवत
तिकीट
हे काय माझं तिकीट?
आम्ही.
अय, आ काय हे असलं तिकीट?
मग तिकीट मागितलं की तुम्ही.
अय, ते दुसरं पाहुणं कुठे गेलं? अ, उतरलं का? कुठे गेलं?
आलो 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 आलो.
त्याने तर पैसे दिले तर बरं. अयो, तुम्ही बी असलं तिकीट दिलं होय. आम्ही पैसे म्हणलो हो, ते म्हणलं.
अहो असलं कसं.